नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही ranjangaon ला निघालो होतो. दुपारपर्यंत खूप पाऊस होता. दुपारनंतर पाऊस उघडला होता म्हणून आम्ही निघालो होतो. तर इथे बघा तुम्ही, गर्दी नाही. आमच्या दोन फ्रेंड्स येणार होत्या म्हणून आम्ही त्यांची वाट पाहत होतो. मग त्या आल्या, मग आम्ही आतमध्ये गेलो आणि काहीच गर्दी नव्हते म्हणून लगेचच्या लगेच आम्ही आतमध्ये गेलो आणि पाच मिनिटातच आमचं दर्शन झालं. आणि जेव्हा आतमध्ये गेलो तेव्हा इकडे बघा तुम्ही, काहीच म्हणजे काहीच गर्दी नव्हती आणि एकदम असं प्रसन्न असं वातावरण होतं. आणि आज संकष्टी चतुर्थी होती, त्यामुळे इथे उपवासाची खिचडी असती. मग आम्ही तिथे गेलो आणि मग ती घेतली आणि तिथे काही एवढी गर्दी नव्हती, मग आम्ही लगेच घेतलं. आणि मग ते काका म्हटलं की आमचे व्हिडिओ काढताय का तुम्ही? मग तर म्हटलं हो. तर ते काही एवढे काय नाही म्हटले, ते घेतलं. त्याच्यानंतर मग आम्ही खिचडी खाऊन झाल्यानंतर गार्डनमध्ये गेलो आणि पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे आज गार्डनही खूप फ्रेश होतं. आणि ही बघा, ही लग्नानंतर भेटलेली होती, लग्नाला तीन महिने झाले ते. आणि मग त्यानंतर पुढे गेलो, मग थोडेसे फोटोज वगैरे काढले. आणि आता खूप दिवसानंतर हे दोघी भेटल्या, आता छान वाटलं. आता गार्डनमध्ये बघा तुम्ही, इकडं तिकडं खूप छान असं गार्डन आहे, तर तुम्ही नक्की या इथे बघा. आणि हे बघा, इथे लग्न झाले तरी हिचा बालिशपणा काही संपत नव्हता. नंतर आम्ही घरी जायला निघालो कारण पाऊस यायच्या आधी.
लग्न झालं होय तुझं?
स्टॉपवरती आलो तेव्हा त्या स्टॉपवरती एवढा पाऊस नव्हता, पण आम्हाला लगेच काही पी एम टी भेटली नाही आणि पाऊस यायला लागला म्हणून आम्ही जरा येऊन बसलो. अर्ध्या तासानंतर पाऊस जरासा उघडला, मग आम्हाला पी एम टी भेटली आणि पी एम टीत काय एवढी गर्दी नव्हती. मग आम्ही उतरलो. उतरल्यानंतर आम्ही शाळेपाशी आलो, तिथे एक गाडी होती घरापर्यंत, तिथं थांबलो. तर असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.